नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता उन्हाळ्यामध्ये आपण नेहमीच प्लॅन करतो की कुठे बाहेर फिरायला जायचं आहे किंवा काही लग्न कार्यासाठी बाहेर जायचं आहे. तर लग्नसराई आणि उन्हाळी सुट्टी आणि पर्यटन यामुळे सध्या रेल्वे आणि विमान तिकिटांसोबतच खाजगी ट्रॅव्हल्सच्या दरातही मोठी वाढ झालेली आहे आणि याचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसत आहे. जर तुम्ही आधीच रेल्वेचे तिकीट्स जर रिझर्व केले असतील तर ती फारच चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्हाला वेळेवर खाजगी ट्रॅव्हल्सच्या तिकिटा काढून प्रवास करावा लागत असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांनी दरांमध्ये खूप मोठी वाढ केली आहे. अनेक खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्या या संधीचा फायदा घेत मनमानी भाडे आकारत आहेत. विशेष म्हणजे ST बसेसच्या भाडेदराच्या दीडपटीपेक्षा अधिक भाडे घेताना ते आढळतात. पण तुम्हाला माहिती आहे का, जर या प्रकारे दरवाढ ही ट्रॅव्हल्स कंपन्यांनी केली असेल तर त्यावर कारवाई होऊ शकते. परंतु प्रवासी तक्रार करीत नसल्याने आणि RTOनेही याला गंभीरतेने घेत नसल्याचे घेतल्याने काही ट्रॅव्हल्स कंपन्यांचे चांगलेच फावत आहे. तर मित्रांनो, ऐन लग्नसराईमध्ये आणि सुट्ट्यांमध्ये ट्रॅव्हल्स कंपन्या या दरवाढ करतात. सध्या लग्नसराई आणि उन्हाळ्या सुट्ट्या असल्याने नागपूर तसेच इतर शहरांना जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. याचा गैरफायदा घेत खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांनी तिकिटांच्या दरात मोठी वाढ केली आहे आणि एरवी लांब पल्ल्यांच्या अंतरासाठी 800 ते 1200 रुपयांना मिळणारे तिकीट तर 1500 ते 2000 रुपयांपर्यंत पोहोचले आहे. प्रवाशांनो, प्रवासादरम्यान तुम्हाला काही गोष्टी या नक्कीच लक्षात ठेवावयाच्या आहेत. त्या आहेत की तिकीट खरेदी करताना बसमध्ये पुरेशी जागा आहे का, बसमध्ये अग्निशमन यंत्रणा आणि आपत्कालीन दरवाजा हे तुम्हाला तपासायचे आहे. जास्त प्रवासी भरलेली बस असल्यास त्याबद्दल तक्रार करायची आहे आणि चालकाने जर मद्यपान केलेले असेल किंवा ते थकलेले वाटत असल्यास यासाठी तुम्ही आक्षेप घ्यावा आणि कोणत्याही संशयास्पद प्रकार आढळल्यास त्वरित प्रशासनाला सूचना द्याव्या. खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांकडून नियमांचे पालन काटेकोरपणे व्हावे यासाठी नियमित तपासणी सुरू असते, पण नियमांचे त्यानुसार प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देत असल्याचे प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. 4 महिन्यात खरं तर 1000 खाजगी बसेसची तपासणी होते. शहर RTOने जानेवारी ते एप्रिल या 4 महिन्यात 1055 खाजगी बसची तपासणी केल्या सांगण्यात आले आणि त्यानुसारच त्यांच्यावर दंडसुद्धा आकारण्यात आला. मित्रांनो, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि तुमच्या असे लक्षात आले की जादा भाडे आकारणी होत आहे तर खाजगी बस वाहतूकदारांची प्रवाशांना तक्रार करावयाची असल्यास प्रवासाचा दिनांक, वेळ, बस क्रमांक, तिकिटाची प्रत इत्यादी माहिती देऊन RTOचा टोल फ्री क्रमांक 18002333388 अथवा RTO.
31-@gov.in वर तक्रार दाखल करता येते. तर मित्रांनो, प्रवासादरम्यान तुमचे सुरक्षित असणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. तुमची सुरक्षा महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.